नमस्कार. मुलगी झाली हो या मालिकेतून माऊच्या भूमिकेत सुप्रसिद्ध झालेली लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर. या मालिकेतून ती घरघरात प्रसिद्धीझोतात आली. नुकतीच तिची स्टार प्रवाह या वाहिनीवर मन धागा धागा जोडते नवा ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. या नव्या मालिकेत तिने आनंदी हे मुख्य पात्र साकारले आहे. तर आज आपण दिव्या पुगावकर हिच्या खऱ्या आयुष्यातील होणाऱ्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री दिव्या पुगावकर हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अक्षय घरात असून तो एक फिटनेस ट्रेनर व मॉडेल आहे. अक्षय व दिव्या यांची पहिली ओळख ही सोशल मीडिया अकाउंटवर एका मैत्रीच्या रूपात झाली आहे. मात्र काही दिवसांनी या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले असून हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही दिव्या पुगावकर यांची नवी कोरी मालिका मन धागा धागा जोडते नवा ही बघताय का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.